हाय हॅलो नमस्कार मैत्रिणो, मी संध्या. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मैत्रिणो, आज मी तुम्हाला इथे नवरीच्या लेहंग्यावरच्या ब्लाऊजची पूर्ण स्टिचिंग दाखवणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी ह्या ब्लाऊजची पूर्ण कटिंग दाखवलेली आहे, जे की आपलं फॅब्रिक नेटचं आहे आणि आतलं फॅब्रिक सॅटिनचं आहे, वरचं फॅब्रिक नेटचं आहे आणि समोरच्या साईडला प्रिन्सेस कट ब्लाऊज असणार आहे, पाठीमागे पूर्ण डीप नेक गळा असणार आहे. जर तुम्हाला सुद्धा ह्या पद्धतीचं ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करायचं असेल तर तुम्ही हे दोन्ही व्हिडिओ नक्की बघा. तो सुद्धा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघायचा आहे, कटिंगचा व्हिडिओ. आता मी ह्या ब्लाऊज याच्यामध्ये मी स्टिचिंग करणार आहे. आता आपल्याला गळा रुंदी टाकून घ्यायची आहे बॅक पार्टची. बॅक पार्टची गळा रुंदी जे काही आपण समोरच्या साईडने गळा रुंदी घेतलेली आहे तेवढीच ठेवायची आहे. मी इथे 2 इंच गळा रुंदी आणि 10 इंच गळा लांबी टाकून घेतलेली आहे. 9.5 इंचावरती आपला इथे गळा तयार होणार आहे. तुम्हाला जेवढं काही एवढं डीप गळा हवा असेल त्यानुसार तुम्ही इथे गळ्याची मार्किंग करून घ्या. मी इथे मटका शेपचा गळा बॅक साईडला ठेवलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही इथे शेप देऊ शकता. मी थोडंसं ब्रॉड गळा करून घेतलेला आहे, जेणेकरून आपला गळा इथे व्यवस्थित असा मटका गळा दिसेल, त्यामुळे मी थोडंसं ब्रॉड गळा करून घेतलेला आहे. तुम्हाला जे काही गळा ठेवायचा असेल तो इथे तुम्ही बॅक साईडला कट करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला मेन फॅब्रिक जो आहे ना त्यावरती नेट ठेवायचे आहे. दोन्ही आपल्याला फॅब्रिकची जी राईट साईड आहे ना ते एकमेकांवर ठेवायचे आहे आणि त्यावरती मग अस्तर ठेवायचं आहे. सर्वात आधी तर आपण नेट ह्या जो सॅटिनचा खालचा अस्तर आहे ना त्यावरती नेट अटॅच करून घेऊया, कारण का हे जे फॅब्रिक आहे ना खालचं ते जास्त सुळसुळीत असते, ते बाजूने स्टिच करते वेळेस बाजूला जाण्याची शक्यता असते. व्यवस्थित असं फिनिशिंगने ब्लाऊज आपलं इथे स्टिच होणार नाही, त्यामुळे अगोदर आपण जे मेन फॅब्रिक सॅटिनचं आहे ना त्यावरती ही नेट अटॅच करून घेऊया, मग त्यावरून अस्तर अटॅच करूया. हे पूर्ण आपल्याला राईट साईडवरतीच मेन फॅब्रिक जे आहे ना त्याच्या राईट साईडवरती इथे आपल्याला लायनिंगची जी पीस आहे ना ती ठेवून घ्यायचं आहे. आता नेट जे आहे ना पूर्ण आपल्याला चारी बाजूने पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आतल्या साईडने कुठे फुगा वगैरे येणार नाही. कुठेही आपल्याला हे ब्लाऊज लूज ठेवायचं नाही आहे, कारण का हे नेटचं फॅब्रिक वरच्या साईडला असणार आहे आणि आतल्या साईड सॅटिनचं आहे, थोडंसं गुळगुळीत हे फॅब्रिक असणार आहे, त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. आता जे आपलं लायनिंगची पीस आहे ना ती ह्याच्या जी राईट साईड आहे ना त्यावरती ठेवून घ्यायचं आहे. सर्वात आधी इथे आपल्या लायनिंगची पीस, नंतर नेट आणि नंतर खालच्या साईडने सॅटिनचं अस्तर अशा प्रकारे ठेवूनच स्टिचिंग करून घ्यायचं आहे. खालच्या साईडला इथे हाफ इंचाची शिलाई देऊन आपण खालच्या साईडने जे अस्तर आहे ना त्यावरती लायनिंगची पीस सेट करून घेऊया. मग गळ्याच्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने स्टिच करून घेऊया.
मी जेवढं काही मार्जिन पकडणार असाल त्यानुसार इथे पूर्ण गळ्याला शिलाई करून घ्या आणि आतल्या साईडला कोणत्याही जागी फुगा येणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला इथे अस्तर सेट करत जायचं आहे. तुम्ही बघू शकतात मी अशा पद्धतीने हाताच्या साह्याने गळा पूर्ण आपला सेट करून घेत आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने गळ्याला सेट करायचं आहे. आतल्या साईडला कुठेही फुगा वगैरे येऊ द्यायचं नाही आहे, जेणेकरून बॅक पार्टसुद्धा आपला एकदम परफेक्ट फिनिशिंगने तयार होईल. जे आतलं एक्स्ट्राचं कापड आहे ना ते सुद्धा कट करून टाकूया आणि गळ्यावरती छोटे छोटे कट देऊन घेऊया. आता खालचं सुद्धा मार्जिन जे एक्स्ट्राचं आपलं कापड आहे ते कट करायचं आहे. आता गळ्यावरती छोटे छोटे क्रॉस असे कट देऊन घेऊया. इथे आपल्याला शिलाई कट होऊ द्यायची नाही आहे, फक्त इथे साईडचा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे ना तोच कापड आपल्याला कट करायचा आहे. त्यावरती छोटे छोटे असे कट द्यायचे आहे. आता खालच्या साईडने सुद्धा इथे छोटे छोटे कट देऊन घेऊया. आता हे फॅब्रिक जे आहे ना आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. खालच्या साईडला इथे लायनिंगचे पीस करून घ्यायचं आहे. राईट साईड आपल्याला इथे मेन फॅब्रिकची काढायची आहे. वरच्या साईडने आता इथे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. गळ्याच्या साईडने मग शिलाई करायचं आहे. आता इथे आपल्याला गळ्याच्या साईडने पूर्ण गळ्याला दाब शिलाई देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून फिनिशिंगने इथे आपला गळा तयार होणार आहे. त्यामुळे वरच्या साईडने दाब टीप देऊन घ्यायची आहे. इथे आपली पूर्ण शिलाई करून झालेली आहे. तुम्ही बघू शकतात एकदम मस्त प्रॉपर असा मटका गळा एकदम फिनिशिंगने इथे आपला गळा तयार झालेला आहे. मी खालच्या साईडला सुद्धा शिलाई करून घेतलेली आहे. आता पूर्ण दोन्ही बाजूने आपल्याला हे मेन फॅब्रिकवरती जे राईट साईड आहे ना त्यापासून आपल्याला इथे शिलाई करून घ्यायचं आहे आणि पूर्ण जो आपला खालचा फॅब्रिक आहे ना त्यावरती लायनिंगचं पीस आपल्याला इथे अटॅच करून घ्यायचं आहे आणि जे काही एक्स्ट्राचं बाजूनं झालं असेल ते कट करून घेऊया. आतल्या साईडने कापड कुठे लूज वगैरे होऊ द्यायचं नाही. दोन्ही साईडला सेम ह्याच पद्धतीने शिलाई करून घेऊया आणि मेन फॅब्रिकवरती लायनिंगची पीस अटॅच करून घेऊया. इथे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घेऊया.
दोन्ही बाजूने सेम ह्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण जे काही एक्स्ट्राचं झालं असेल ते कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला कटिंग करते वेळेस मी कशा पद्धतीने हे कापड कट करायचं आहे जेणेकरून तुम्हाला स्टिच करते वेळेस प्रॉब्लेम येणार नाही, त्यामुळे मी त्या व्हिडिओमध्ये पूर्ण सविस्तर सांगितलेला आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघायचा आहे आणि मगच तुम्हाला हा स्टिचिंगचा व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला दोन्ही व्हिडिओ व्यवस्थित लक्षात येतील. मग तुम्ही एक परफेक्ट ब्लाऊज स्टिच करू शकाल. आता आपल्याला फ्रंट पार्ट घ्यायचा आहे आणि त्याची जी कटोरीची पीस आहे ना प्रिन्स कटची ती घ्यायचं आहे. सर्वात आधी तर आपल्याला इथे जे सॅटिनचं अस्तर आहे ना ते सरळ ठेवायचं आहे. त्यावरती जे आपण पीस घेतलेली आहे नेटची ती ठेवायची आहे. अशा पद्धतीने समोरासमोर जे आपले राईट साईड आहे ना हा त्यावरती आपल्याला हे ठेवून अटॅच करून घ्यायचं आहे. सॅटिन फॅब्रिकवरती इथे आपल्याला नेट अटॅच करायचं आहे. नेटसुद्धा इथे आपल्याला थोडीशी एक्स्ट्राची ठेवायची आहे, जेणेकरून कोणत्याही साईडला आपल्याला इथे नेट कमी पडणार नाही स्टिच करते वेळेस, त्यामुळे एक्स्ट्राची नेट ठेवायचं आहे. जर बाजूने कुठे एक्स्ट्राचा झाला असेल तर ते आपल्याला कट करता येईल, पण इथे आपल्याला कापड ठेवायचं आहे करते वेळेस. आता जे आपली लायनिंगची पीस आहे ना ती उलट्या साईडने ठेवायची आहे आणि आतल्या साईडने ठेवून पूर्ण चारी बाजूने शिलाई करून पॅक करून घ्यायचं आहे. आता मी दुसरं सुद्धा पार्ट ह्याच पद्धतीने तयार करून घेते. जे बाजूचं एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेऊया. जास्तीचं एक्स्ट्राचं झालं तरी काही हरकत नाही, पण आपल्याला इथे कुठे कापड कमी पडता नाही आहे. दोन्ही पार्ट आपल्याला सेम त्याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला जो कटोरीचा साईड पार्ट आहे ना तो तयार करायचा आहे. त्यासाठी सुद्धा आपल्याला सेम त्याच पद्धतीने इथे फॉलो करायचा आहे. जो आपला नेट आहे ना तो सरळ कापडावरती ठेवून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला चारी बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे. व्यवस्थित इथे नेट आपल्याला सेट करायचं आहे, जेणेकरून कोणत्याही साईडला कमी पडणार नाही. नेट एकदम प्रॉपर पूर्ण कपड्यावरती अटॅच करायचं आहे. मी इथे पूर्ण गळ्याला अटॅच करून घेतलेला आहे, मग खालच्या साईडने अटॅच करून घेते, जेणेकरून जे नेट आहे ना आपलं ते हलणार नाही, व्यवस्थित सेट राहील, कुठेही कमी जास्त होणार नाही. तुम्ही सुद्धा तुमचं जर नेटचं ब्लाऊज असेल आणि आतल्या साईडने अशा प्रकारे सॅटिनचा अस्तर असेल तर तुम्ही ह्याच टिप्स फॉलो करून पूर्ण ब्लाऊज स्टिच करू शकता. एकदम परफेक्ट इथे आपलं ब्लाऊज तयार होणार आहे. आता मेन फॅब्रिक जे आहे ना त्याची राईट साईडवरती इथे आपल्याला लायनिंगचे पीस ठेवून गळा तयार करून घ्यायचा आहे. गळ्याच्या पूर्ण जो शेप आहे ना त्यानुसार इथे अर्धा इंचाची शिलाई देत गळ्याला पूर्ण शिलाई करून घ्यायचा आहे. पूर्ण गळा इथे आपल्याला मेन फॅब्रिकवरती स्टिच करायचा आहे. मग आतलं जे फॅब्रिक एक्स्ट्राचं आहे ते कट करून घेऊया. इथे आपल्याला गळ्याचं जे आतलं फॅब्रिक आहे ना ते अगोदर कट करायचं नाही, जेणेकरून गळा सेट करते वेळेस इथे आपल्याला कापड कोणत्याही साईडला कमी जास्त होणार नाही आणि गळा आपला एकदम फिनिशिंगने तयार होणार आहे. आता गळ्यावरती इथे आपण छोटे छोटे कट देऊन घेऊया आणि गळा आतल्या साईडने पलटून घेऊया. त्याआधी आपण जे अस्तरचं फॅब्रिक आहे ना त्यावरती एक दाब टीप देऊन घेऊया, जेणेकरून जे गळा आहे ना तो आपला व्यवस्थित सेट होईल आणि पूर्ण लायनिंगची पीस जी आहे ना ते खालच्या साईडला पलटून जाईल. त्यासाठी आपल्याला गळ्याची जी अस्तरची जी पीस आहे ना त्यावरती एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. पूर्ण गळ्याच्या साईडने इथे आपल्याला दाबटीप द्यायचा आहे. मेन फॅब्रिकवरती इथे आपल्याला दाबटीप द्यायची नाही आहे, जी अस्तरची पीस आहे ना त्यावरतीच आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण अस्तरची पीस खालच्या साईडने पलटून घ्यायचं आहे. मग आणखी एक वरून दाबची शिलाई करायचं आहे. इथे आपलं नेटचं फॅब्रिक असल्यामुळे प्रेस करायला थोडंसं अवघड जाते, त्यामुळे मी दाबटीपच देऊन घेते वरून. आता जसा गळा आहे त्यानुसार आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने इथे गळा तयार झालेला आहे. आता जी कापडची चारी बाजू आहे ना त्यावरती आपण स्टिच करून पूर्ण कापडवरती हे जे लायनिंगचे पीस आहे ना ते अटॅच करून घेऊया. आता पूर्ण लायनिंगच्या पीसवरती हे अटॅच करून झालेलं आहे. आता आपल्याला जे साईडने एक्स्ट्राचं झालं असेल ते कट करून टाकायचं आहे.
आता हे आपलं एकदम फिनिशिंगने पार्ट तयार करून झालेलं आहे. आता इथे आपल्याला समोरच्या पार्टवरती हुक्स लावायचे आहेत, त्यामुळे मी सेंटरमधून कट केलेले नाही आहे. आता इथे आपल्याला साईड कटोरी अटॅच करून घ्यायचं आहे. आता इथे आपण कटोरी अटॅच करून घेऊया. इथे आपल्याला कटोरीला कोणत्याही साईडने खेचायचं नाही आहे. अलगद अशा हाताने पूर्ण प्रिन्स कटची कटोरी आपल्याला इथे अटॅच करून घ्यायची आहे. थोडीशी फॅब्रिकवरती टिकली असल्यामुळे शिलाई मशीन थोडंसं दाब उचलत नव्हती, त्यामुळे मी हळूवारपणे इथे अटॅच करून घेत आहे. टिकली असल्यामुळे थोडंसं मशीनवर जास्त लोड येत होता, त्यामुळे हळूवारपणे मी इथे अटॅच करून घेतलेले आहे. प्रिन्स कटची कटोरी एका साईडची आपली अटॅच करून झालेली आहे. जर आर्महोलच्या साईडने कुठे थोडंसं किंचित असं एक्स्ट्राचं वगैरे झालं असेल ते कट करून घेऊया. आता दुसऱ्यासुद्धा पार्टची आपल्याला कटोरी तशीच जोडून घ्यायची आहे. त्याआधी आपण ह्यावरती आणखी एक शिलाई करून घेऊया, जेणेकरून कटोरीचा भाग जो आहे ना आपला तो नंतर कधीही शिलाई वगैरे तुटणार नाही, त्यामुळे डबल शिलाई देऊन घ्यायचा आहे. बाजूचा पार्टसुद्धा आपल्याला सेम त्याच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आणि खालच्या साईडने जर खालीवर कापड झाला असेल, कुठे एक्स्ट्राचं वगैरे वाटत असेल तर ते आपल्याला इथे लगेचच कट करायचं आहे. तुम्ही बघू शकतात इथे अशा पद्धतीने मी दोन्ही साईडला एक सरळ अशा पद्धतीने स्ट्रेट करून घेतलेला आहे आणि जे काही एक्स्ट्राचं झालं असेल ते कट करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला खालच्या साईडने फिनिशिंग द्यायचं आहे, त्यासाठी मी डबल फोल्ड पट्टी घेतलेली आहे. ती वरच्या साईडने अशा प्रकारे डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने पूर्ण ही पट्टी आपल्याला पलटवायची आहे. इथे आपल्याला पाव इंचाचं मार्जिन देऊन ही पट्टी अटॅच करायची आहे. आता ही पट्टी आपल्याला पूर्णपणे खालच्या साईडने पलटून घ्यायचं आहे. त्याआधी आपण काय करूया, ह्या पट्टीवरती एक दाबची शिलाई करून घेऊया, जेणेकरून ही पट्टी व्यवस्थित खालच्या साईडला पलटून जाईल. त्यामुळे तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने एक दाब टीप देऊन घ्यायचा आहे. आता ही पूर्ण पट्टी आपल्याला अशा प्रकारे खालच्या साईडने फोल्ड करायची आहे. मग ह्यावरून एक शिलाई करून घेऊया.
आता मी आणखी एक जी पट्टी आहे ना आपली त्यावरती मी वरच्या साईडने आणखी एक शिलाई करून घेत आहे. तुम्हाला जर इथे शिलाई करायला आवडत नसेल तर तुम्ही इथे हात शिलाईसुद्धा करून घेऊ शकता. आता व्यवस्थित फ्रंट पार्ट आपला पूर्ण तयार करून झालेला आहे. एकदम फिनिशिंगने इथे पार्ट तयार करून झालेला आहे. बॅक साईडला हुक लावायचे आहेत, त्यामुळे मी सेंटरमधून अशा पद्धतीने कट्स करून घेतलेला आहे बॅक पार्ट. आणि बॅक पार्टची पूर्ण आपल्याला इथे मार्किंग करायची आहे. आता इथे मी बॅक पार्टला टक्स लावणार आहे. 3.5 इंच टक्सची रुंदी घेतलेली आहे आणि उंची 4 इंच ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे काही उंची असेल त्यानुसार तुम्हाला इथे टक्सची रुंदी आणि उंची टाकून घ्यायचं आहे आणि टक्स टाकायचं आहे. जर तुमची उंची जास्त असेल तर तुम्ही 4.5-5 इंचापर्यंत इथे टक्सची उंची ठेवू शकता. आणि तुमचं ब्लाऊज जास्त हेवी साईज असेल तर तुम्ही टक्सची रुंदीसुद्धा वाढवून घेऊ शकता. मी दोन्ही साईडला सेम त्याच पद्धतीने सेंटरपासून टक्सची मार्किंग करून घेतलेली आहे आणि आपलं सेंटर इथे सॉरी आपलं इथे टक्स जॉईन करून घेत आहे. आता खालच्या साईडने इथे आपल्याला लॉकची शिलाई करून इथे दोन्ही साईडला लॉक शिलाई करायचं आहे आणि टक्स टाकायचा आहे, जेणेकरून आपले टक्स नंतर कधीही उसवणार नाहीत. त्यामुळे दोन्ही साईडला खालच्या आणि वरच्या साईडला टक्सच्या लॉकची शिलाई करणे हे गरजेचं आहे. तुम्ही सुद्धा ह्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करत चला. इथे मी आता हुकपट्टी आणि काचपट्टी अटॅच करून घेतलेली आहे आणि आता मी शोल्डर जॉईन करत आहे. गळ्याच्या साईडने व्यवस्थित दोन्ही गळ्याच्या समोरचा किंवा पाठीमागचा भाग कोणताही भाग मागे पुढे होणार नाही अशा पद्धतीने इथे आपल्याला शोल्डर अटॅच करायचा आहे. एकदम प्रॉपर दोन्ही भाग एकमेकावरती ठेवूनच गळ्याच्या साईडने अटॅच करायचा आहे. शोल्डरच्या साईडने थोडंसं कमी जास्त झालं तर ते आपल्याला एक्स्ट्राचं कट करता येईल, पण गळ्याच्या साईडने ते कुठेही कट करता येणार नाही. तुम्ही बघू शकता शोल्डरच्या साईडने अशा पद्धतीने थोडंसं एक्स्ट्राचं होतं, मी ते कट केलेलं आहे. आता इथे आपल्याला नेटची फॅब्रिक लावायची आहे. त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, जो आपला मुंडा आहे ना त्याला आपल्याला इथे फिनिशिंग द्यावी लागेल. आता आपल्याला ह्या ब्लाऊजवरती नेटच्या बाह्या अटॅच करायचं आहे, त्यामुळे आपल्याला मुंड्याची जो बाजू आहे ना त्याला फिनिशिंग देण्याची गरज आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा खराब होणार नाही, आतल्या साईडने कुठेही धागे दोरे वगैरे निघणार नाहीत. त्यामुळे आपल्याला इथे जो मुंड्याचा राऊंड आहे ना त्याला अगोदर फिनिशिंग करावी लागेल. पट्टी लावून खालच्या साईडने पूर्णपणे पलटून घ्यावं लागेल. त्यासाठी मी 2 इंचाची पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेली आहे आणि जो काही एक्स्ट्राचा बाजूने थोडंसं एक्स्ट्राचं वाटत असेल ते कट करून घेऊया. आणि ही जी पट्टी आहे ना ते पूर्ण मुंड्या राऊंडला आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने पलटून घ्यायचं आहे. मी अशा पद्धतीने इथे पूर्ण मुंड्या राऊंडला ही पट्टी अटॅच करून घेते.
इथे आपल्याला पाव इंचाचंच मार्जिन पकडायचं आहे, जास्त मार्जिन इथे आपल्याला पकडायचं नाही, जेणेकरून आपले शोल्डर पूर्ण छोटे होऊन जातील. त्यामुळे इथे आपल्याला थोडीशी शिलाईमध्ये दाब टीप टाकायची आहे, शिलाईमध्ये टीप मारून घ्यायचं आहे. पाव इंचाचीच इथे आपल्याला शिलाईमध्ये धरायचं आहे आणि पूर्णपणे अशा पद्धतीने ही पट्टी खालच्या साईडने पलटून घ्यायचं आहे. वरच्या साईडला अजिबात दिसता कामा नाही, पूर्ण आपल्याला खालच्या साईडने पलटून घ्यायचं आहे आणि वरून शिलाई करायचं आहे, जेणेकरून आपल्या मुंड्याचे धागे दोरे वगैरे निघणार नाहीत. पूर्ण आपल्या मुंड्या राऊंडला एकदम फिनिशिंगने ब्लाऊज तयार होणार आहे, कारण का इथे आपल्याला नेटच्या बाह्या लावायचा आहे, त्यामुळे आपल्याला ही फिनिशिंग देणे महत्त्वाचे आहे. तुम्ही बघू शकतात एकदम फिनिशिंगने इथे आपलं मुंड्याचं राऊंड तयार झालेलं आहे. आता आपल्याला नेटची बाही अटॅच करायचं आहे. जो काही नेटचा सेंटर आहे तो सेंटरवरती जुळवायचा आहे आणि समोरच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे समोरच्या मुंड्याचा आकार देऊन झालेला आहे. पूर्ण बाही इथे आपल्याला मुंड्या राऊंडला पुरते का हे चेक करूनच मग ही बाही अटॅच करून घ्यायचं आहे. मी अशा पद्धतीने ही बाही अर्धा इंचाचं मार्जिन पकडून पूर्ण मुंड्या राऊंडवरती अटॅच करून घेणार आहे. कुठेही बाहीला किंवा खालचं कापड एक्स्ट्राचं खालचं कापड आपल्याला इथे खेचायचं नाही, जेणेकरून आपली बाही स्टिच करते वेळेस कुठेही कमी पडणार नाही. तुम्हाला सुद्धा ह्या छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष ठेवूनच ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचं आहे, जेणेकरून आपल्यासुद्धा ब्लाऊजला एकदम परफेक्ट फिनिशिंग येईल, कुठेही आपला ब्लाऊज खराब होणार नाही किंवा बिघडणार नाही. आता इथे आपल्याला वरच्या साईडने जो कापड आहे ना त्यावरून एक शिलाई करायचं आहे. एकदम परफेक्ट अशा आपल्याला पार्ट एकदाचा चेक करायचा आहे. बाही जोडते वेळेस इथे आपल्याला पार्ट कमी जास्त असेल तर कोणते पार्ट खालीवर असतील तर ते कट करायचं आहे आणि मग वरून शिलाई करायचं आहे. तुम्ही बघू शकता तिथे एकदम स्ट्रेट अशी आपली शिलाई आलेली आहे, कुठेही कापड कमी जास्त वगैरे झाले नाही. खालच्या साईडने सुद्धा दोन्ही जॉईंट आपले इथे बरोबर आलेले आहेत काखेमधले आणि दोन्ही खालच्या साईडचे सुद्धा जॉईंट, कमरेच्या साईडचे सुद्धा जॉईंट आपले एकसारखेच आलेले आहेत. आता सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा बाही लावून घेऊया आणि वरून शिलाई देऊन घेऊया, जेणेकरून आतल्या साईडने सुद्धा फिनिशिंगने ब्लाऊज आपले इथे शिलाईच्या साईडने तयार होणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा वरच्या साईडने सरळ बाजूने शिलाई करून घ्या, मग आतल्या साईडने एकदम कडेवरती शिलाई करून घ्यायचं आहे. आता मी इथे एकदम कडेवरती शिलाई करून घेणार आहे.
खालच्या साईडने आपल्याला इथे लॉकची शिलाई करून घेत इथे पूर्ण शिलाई टाकायचं आहे. इथे आपल्याला 4-5 टिपा टाकून घ्यायचा आहेत, जेणेकरून नंतर कधी जर कस्टमरची तब्येत बारीक जाड वगैरे झाले असतील तर त्यांना ते ॲडजस्ट करता यावं, ह्यासाठी 3 ते 4 इथे टिपा आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. एकदम फिनिशिंगने प्रॉपर फिटिंगसहित इथे आपलं ब्लाऊज तयार होणार आहे. कुठेही ब्लाऊज बिघडणार नाही. ह्या ब्लाऊजची पूर्ण व्यवस्थित कटिंग मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायचा आहे आणि स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा नक्की बघायचा आहे. पूर्णपणे हा व्हिडिओ बघायचा आहे, कुठेही व्हिडिओला स्किप करू नका, जेणेकरून तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने एकदम परफेक्ट ब्लाऊज स्टिच करू शकाल. आता इथे आपल्याला दंडघेर टाकायचा आहे 5 इंच. मी इथे दंडघेर चेक केलेला आहे, मग इथे शिलाई टाकून घेतलेली आहे. एकदम स्ट्रेट अशा आपल्या शिलाई आलेल्या आहेत, कुठेही कोणतीही शिलाई क्रॉस वाकडी किंवा अशी गेलेली नाही आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी हा ब्लाऊज एकदम परफेक्ट असा स्टिच झालेला आहे. तुम्ही बघू शकतात कुठेही आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग बिघडलेली नाही आहे आणि शिलाईसुद्धा एकदम सरळ आलेली आहे. काखेतले जॉईंटसुद्धा आपले एक समोरासमोर आलेले आहेत, कुठेही जॉईंट खालीवर झालेला नाही. खालच्या साईडने सुद्धा बघू शकतात तुम्ही, एकदम प्रॉपर फिनिशिंगने इथे आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. बॅक पार्ट सुद्धा पूर्ण डीप नेक आहे. व्हिडिओ कसा वाटला हो हे सुद्धा तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि आपला चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे.